बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कुडाळ मालवणच्या विकासासाठी कोट्यवधी निधी येत आहे. विधानसभा मंत्रालय स्तरावरून विकास निधी प्राप्त होत असताना राणे हे आडनाव असल्यामुळे अधिक सोपं होतं. यापुढे कुडाळ मालवण मतदारसंघ सर्वाधिक विकास निधीच्या माध्यमातून सर्वांगीण विकासासह राज्यात आदर्श मतदारसंघ बनवणार असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी मालवण आमडोस येथे बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात. आमडोस गावचे माजी सरपंच तथा उबाठाचे ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीप सीताराम परब यांनी अनेक सहकारी व ग्रामस्थांसह शिवसेनेत प्रवेश केला. आमदार निलेश राणे व शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी सर्व प्रवेशकर्ते यांचं शिवसेनेत स्वागत केलं. आमडोस माजी सरपंच दिलीप परब, आमडोस गावातील अनेक उबाठा कार्यकर्ते व ग्रामस्थ यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यात विजय नाईक, दीपलक्ष्मी परब, नारायण परब, आनंद साळगावकर, बाबी परब, दीपक नके, दीपिका नके, संजय साळगावकर, अजिंक्य परब, निवृत्ती परब, मारुती परब, रामकृष्ण परब, शैलेश कदम, प्रकाश चव्हाण, सत्यवान साळगावकर, प्रकाश दळवी, दीपक परब, विष्णू साळगावकर, समृद्धी दळवी, सुंदरी चव्हाण, सायली साळगावकर, सुहासिनी दळवी, निकिता परब, रिया इंदुलकर, योजना परब, आरती परब, हरिश्चंद्र परब, हर्षदा परब, अनिकेत करावडे, शांताराम साळगावकर, विश्वनाथ करावडे, दर्शना करावडे, गुरुनाथ परब, दत्ताराम परब, कृष्णाजी करावडे, एकनाथ नाईक, भरत बुट्टे, जनार्दन नाईक, विवेक सावंत, अमित राणे, विनायक सावंत, दयानंद पाटकर, मंगेश नाईक, पूजा कदम, प्रणाली चव्हाण, पूर्णानंद कदम, सखाराम नाईक, जयश्री नाईक, राजश्री नाईक, नवनाथ परब, सुलोचना साबाजी परब, साबाजी परब, पुंडलिक परब, दीपक परब, प्रकाश परब, संगीता करावडे, रुपाली परब, ममता नाईक, संदेश परब, विनोद परब, ओमकार परब, राजश्री परब यांसह मोठ्या संख्येने अन्य ग्रामस्थ यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
की आपल्यासारखी व्यक्ती आमच्या पक्षामध्ये आल्याने आमची ताकद जी आहे ती 100% वाढलेली आहे, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. साहेब, शिवसेनेमध्ये काम करत असताना आज आम्हाला जवळपास वर्षभरामध्ये जो अनुभव आला की आम्ही शिवसेनेमध्ये पक्ष वाढवण्याच्या अगोदर आम्ही लोकांची कामं करण्याला प्राधान्य जास्त देतो.
आणि त्याचा इफेक्ट असा झाला की लोक स्वतःहून आमच्याकडे वळायला लागली की त्यांची कामं होताना जेव्हा त्यांना दिसली आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये कामं कोणाची होत आहेत तर जे शिवसेनेत जात आहेत त्यांची होत आहेत, आणि म्हणून स्वतःहून लोक जी वळायला लागले. सन्माननीय सामंत साहेबांसारखी व्यक्ती ही आम्हाला जिल्हा प्रमुख म्हणून सन्माननीय शिंदे साहेबांनी दिली. आज त्यांची पकड ह्या सगळ्या मतदारसंघावर अशी बसलेली आहे की कोणी काही केलं ना तरी ह्या माणसाला भेदू शकत नाही, अशी परिस्थिती आज त्यांच्या मेहनतीमुळे, त्यांच्या नियोजनामुळे ही सगळी त्यांनी तयार करून ठेवली. आणि माझं काम सोपं याच्यामुळे झालं की परबसाहेब, जेव्हा मी मंत्रालयात जातो आणि राणे साहेबांच्या संस्कारामध्ये वाढल्यानंतर कामं कशी करून आणायची, मंत्रालयामध्ये पाठपुरावा कसा ठेवायचा, हे राणे आडनाव असल्यामुळे मला जास्त सोपं गेलं. आणि मी अनेक वर्ष, आपण मला लहानपणापासून बघताय, अनेक वर्ष मी गॅलरीत बसून मोठमोठ्या लोकांची भाषणं ऐकलेली आहेत. ते कसे प्रभावी भाषण करतात, ते कुठले मुद्दे मांडतात आणि ते मुद्दे आपापल्या प्रांतासाठी, आपापल्या गावासाठी, आपापल्या मतदारसंघासाठी ते कसे उपयोगी ठरतात, तेच प्रामाणिकपणाने मी तो करायचा प्रयत्न केला. आणि देवाच्या कृपेने आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज त्याचं कुठेतरी रूपांतर आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला बघायला मिळालं. हे समाधान जरी 100% नसलं तरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खरोखरच बरं वाटणार आहे की आपण कुठे जे करतोय ते विकासासाठी करतोय. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आपण मला खासदार असतानाही बघितलेलं आहे, तेव्हाचा निलेश राणे आपल्याला आता वाटत असेल हा कोण आहे, म्हणून मी तोच आहे. पण दृष्टिकोन याच्यासाठी बदलला कारण का साहेब, पाठलाग झाला पाहिजे तो विकासासाठी झाला पाहिजे. आपल्या या मतदारसंघामध्ये मागच्या अनेक वर्षांमध्ये आपण काय मागू शकलो नाही, या मतदारसंघामध्ये काय खेचून आणू शकलो नाही, तर माझा प्रयत्न मागच्या जो काही 8-10 महिन्यापासून जो राहिला तो माझ्या मतदारसंघासाठी, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जो न्याय देताय ना तोच माझ्या मतदारसंघासाठी द्या, त्याच्या पलीकडे मला काय नको, हे सांगण्याचं काम मी मागचे 11 महिने करतोय. आणि मला खरोखर पुढचे जे काही वर्ष आहेत एक मॉडेल म्हणून आपला हा मतदारसंघ असावा. विकास निधी मागायची गरज पडता कामा नये. आज आपण जी काही यादी माझ्या हातात द्याल ती साहेब 100% आपल्यापर्यंत आणण्याचं काम मी तर करीनच, सामंत साहेब करतील, आमची सगळी टीम तुमच्या बरोबर आहे. तुम्ही मार्गदर्शक आहात. 100% तुमचा दिलेला शब्द, तुम्ही जो गावाला दिलेला शब्द तो पडू देणार नाही, तो पूर्णच करू, एवढं तुम्हाला मी या व्यासपीठावरून सांगतो.
कारण का तेच काम आणि तीच ओळख आपल्याला ह्या मतदारसंघात ठेवायची. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यांनी ज्यांनी तुमच्या बरोबर प्रवेश केला त्यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. धुरी मागची 10 वर्ष आम्हाला त्रास दिला, आता पुढची 10 वर्ष कोणाला त्रास द्यायचा का वेगळं सांगायची काही गरज नाही. म्हणून तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची गरज आमच्या पक्षामध्ये आहे. खरोखरच मनापासून आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि परब साहेब आपल्याला परत एकदा ग्वाही देतो की आता ज्या काही जिल्हा परिषदा निवडणुका येतील, पंचायत समित्या निवडणुका येतील, त्यामध्ये शिवसेना हा पक्ष हा कोणापेक्षाही मागे राहणार नाही. हा एक नंबरचा पक्ष राहणार जिल्ह्यामध्ये. या मतदारसंघामध्ये कुठलीही कामं जिल्हा परिषद लेवलची असू दे, ती मंत्रालय लेवलची असू दे, त्या तुम्ही हक्काने मला सांगा, ती 100% आपल्यापर्यंत आणण्याचं काम मी करेन. सरपंच मॅडम, तुम्हाला काही वेगळं सांगायची काही गरज नाही, आपल्याला माहितीच आहे. पण आपण सगळ्यांनी एक चांगल्या वातावरणामध्ये इथे प्रवेश केला. आज मला या गोष्टीची खात्री आहे की 90 सालापासून ज्याचा उल्लेख सन्मान्य सामंत साहेबांनी केला की राणे साहेबांच्या साठी कधी जरी मतपेटी उघडली आंबोजमधून कधी मायनस नाही. माझी विनंती आहे, निलेश राणेसाठी कधीही मतपेटी उघडेल, ती मायनस कधी होत नाही. बाकी मी तुमचा हक्काचा आहे, कधी हक्काने तुम्ही सांगा. निलेश राणे 100% तुमच्यासाठी काही नाही केलं असं तुम्ही कधी म्हणणार नाही. काही ना काहीतरी ही सगळी धडपड आहे, ही सगळी धडपड काय मिळवण्यासाठी नाही. तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलं, ती परतफेड मला कशी करायची, हा मतदारसंघ असा बांधून दाखवायचा, एवढे पैसे या मतदारसंघात आणायचे की कोण नाव ठेवायला जागा शिल्लक ठेवायची नाही. की मतदारसंघामध्ये कामं जरी आता पावसामुळे कुठेतरी स्लो चालली असेल, 6 महिने साहेब आपल्याकडे पाऊस पडला. मे महिन्याच्या 22 तारखेपासून हा पाऊस सुरू झाला, तो आता मागच्या आठवड्यापर्यंत हा पाऊस पडत होता. अनेक विकास कामं पैसे येऊन सुद्धा होते, त्यांना काम करायला मिळालं नाही, कारण का पाऊस आणि पावसाचं कंडिशन होतं. पण तुम्हाला या येणाऱ्या दिवसांमध्ये जी जी काही कामं आहेत ती सगळी कामं आम्ही 100% पूर्ण करू. येणाऱ्या काही वर्षांमध्ये जी काय राहिलेली कामं आहेत ती 100% मी पूर्ण करणार. दत्ता सामंत आम्ही सगळे पूर्ण करणार. आणि म्हणून तुम्ही काळजी नसावी. जसा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला की आपण हा प्रवेश केला तो वाया गेला असं तुमच्या मनाला कधी स्पर्शही होणार नाही, एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. आपण असाच आशीर्वाद साहेब माझ्यावर ठेवावा, आमच्या सगळ्यांवर ठेवावा. आणि फायनल स्टॉप तुमचा निलेश राणेकडे आहे या गोष्टीची परत एकदा आपल्याला आठवण करून देतो.